LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
अलमट्टीच्या उंची विरोधात सांगलीत तब्बल अडीच तास चक्काजाम, योग्य निर्णय न घेतल्यास हायवे बंदचा इशारा. कर्नाटक सरकारने अलमट्टीची उंची वाढवण्याचा निर्णय घेतल्याने आज सांगली कोल्हापूर रोडवरील अंकली टोल नाक्यावर सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांसह सर्वपक्षीय नेत्यांनी तब्बल 2.5 ते 3 तास चक्काजाम आंदोलन केले. सकाळी 11 वाजता सुरू झालेले हे आंदोलन दुपारी 1 वाजेपर्यंत चालू होते. अलमट्टीची उंची वाढवण्याचा निर्णय शासनाने मागे घ्यावा, या संदर्भात महाराष्ट्र शासनाने पर्यायाने मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी तसेच संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी 21 तारखेला बोलवलेल्या मीटिंगमध्ये याबाबतचा ठोस आणि योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा पुढील 15 दिवसात हायवे बंद करण्याचा तसेच वेळ पडल्यास अलमट्टीमध्ये शिरूनही आंदोलन करण्याचा इशारा सदर चक्काजाम आंदोलनावेळी उपस्थित सर्वच नेत्यांनी दिला आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. धरण तुमचं, धरण तुमचं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, शेतकरी एकजुटीचा. धरण तुमचं, शेतकरी एकजुटीचा.
शेतीचं नुकसान सुचलं, ज्यांनी या ठिकाणी स्वतःच्या डोळ्यांनी आपली घरं पडलेली दुर्दैवाने पाहिली, अशा सगळ्या शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना जोपासण्याकरता आम्हाला पूर्ण हायवे सुद्धा बंद करावा लागला तरी या शेतकऱ्यांच्या ताकदीने आम्ही तो हायवे बंद करू आणि या झोपलेल्या राज्य सरकारला भाग पाडू की तुम्ही कर्नाटक सरकारशी चर्चा करून जे काय हा अलमट्टी धरणाच्या उंची बाबतीत या ठिकाणी निर्णय होतोय त्याच्यातला एक तोडगा काढून मार्ग काढला पाहिजे.
आणि तुम्हीच लिहून द्या की ह्या अलमट्टीमुळे आमचे घर बुडतात, कारण आजपर्यंत 80 80 90 वर्ष न बुडणारी पुरं आमची घरं ही ती उंची 17 517 519 झाल्यावर बुडलेली आहेत. आणि म्हणून ह्या शेतकरी असतील, शहरं असतील, ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावे. दिल्ली दरबारी जे काय करावं लागेल त्यासाठी आता धैर्यशील खासदारी बोलले, शाहू महाराजही आहेत, मी आहे, आम्ही ह्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्यानं कुठे कुठे आपण कमी पडतो हे बघून तिथं पाठपुरावा करायला आम्ही तयार आहे. तुमच्या आंदोलनाला अजून खूप काय बोलायचं आहे, मात्र अजूनही वक्ते बोलणार आहेत, तर तुमच्या ह्या आंदोलनाला मी पाठिंबा देतो आणि थांबतो. नमस्कार.
चालणार नाही तर केंद्राकडं लेखी पद्धतीनं याला आमचा विरोध आहे आणि विरोधाची कारणं स्पष्टपणे सांगणं गरजेचं आहे. ज्याचा उल्लेख अनेकांनी केला, वडनेरे कमिटी, मुळात या वडनेरे कमिटीतले सगळे निष्कर्ष आम्हाला मान्य नाही आहेत हे आपण सगळ्यांनी ठासून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. काही मुद्दे त्यांचे बरोबर असतील, परंतु त्यांनी जे म्हणलेलं आहे अलमट्टीचा परिणाम या ठिकाणी पुरावर होणार नाही, तोच रिपोर्ट उद्याच्या भविष्यकाळात आम्हाला त्रासदायक या ठिकाणी होणार. आणि म्हणून पहिली आमची मागणी शासनाकडे असणार आहे की वडनेरे कमिटीचा रिपोर्ट तुम्ही रद्द करा, नवी कमिटी नेमा आणि चार शेतकरी आमचे त्यात घ्या, चार शेतकरी आमचे त्यात घ्या. आम्ही तुम्हाला दाखवतो या अलमट्टीचा परिणाम नेमका आमच्या सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यावर पश्चिम महाराष्ट्राचं अर्थकारण विस्कटणार आहे. या महाराष्ट्राच्या अर्थकारणामध्ये या तीन जिल्ह्याचा अर्थकारणाचा सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. त्यामध्ये शेतकरी, कारखानदार यांच्यातून येणाऱ्या टॅक्सवर या राज्याचा GDPला हातभार या ठिकाणी लागतोय, हेही महाराष्ट्र शासनानं लक्षात ठेवलं पाहिजे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.